मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती होणार असल्याची मागील अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. युतीबाबत ठाकरेंनी अधिकृत घोषणा केली नसली तरी संजय राऊतांनी मात्र मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे राऊतांच्या विधानानंतर महायुतीनं ठाकरेंना डिवचलंय. पाहुयात संजय राऊतांनी युतीबाबत नेमकं काय विधान केलंय.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे.
सगळ्या महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येणार, कोणाला कितीही काही बोलू द्या.
गणपतवाणी बिडी पिताना चावयास नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन मी माडी, अशी अवस्था त्यांची झालेली आहे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं संजय राऊत अधिकृत त्यांना केलंय का? दोन भावांची चर्चा झाली का?
ठाकरे बंधू मुंबई मनपात एकत्र येणार का असा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून विचारला जात होता. अखेर संजय राऊतांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची घोषणा संजय राऊतांनी केली आहे. मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र लढून जिंकतील असा दावा राऊतांनी केलाय. नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवलीतही दोघे एकत्र लढणार असल्याचं राऊतांनी स्पष्ट केलंय. तर संजय राऊतांच्या या युतीच्या घोषणेनंतर शिंदेंच्या शिवसेनेकडनं प्रतिक्रिया समोर आली आहे. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईकांनी यावरून टोला लगावलाय.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय Uddhav Thackeray, माननीय Raj Thackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय Uddhav Thackeray आणि माननीय Raj Thackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
MMR क्षेत्रामध्ये मुंबई असू द्या, ठाणे असू द्या, मीरा भाईंदर असू द्या किंवा पनवेल असू द्या, नवी मुंबई, सगळ्या कल्याण डोंबिवली, सगळ्या महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येणार. कोणाला कितीही काही बोलू द्या, कोणी कितीही युती करू द्या, शेवटी Mahayuti ही भक्कम आहे आणि अशी भक्कम आहे की ज्या पद्धतीने 237 आमदार अपेक्षेपेक्षा जास्त निवडून आलेत. सर्वसामान्य जनतेला असं वाटत होतं की फक्त सत्ता येईल, परंतु 237 आमदार निवडून आले. तशाच पद्धतीचे नगरसेवक MMR क्षेत्रातील सगळ्या महापालिकांमध्ये महायुतीचे निवडून येतील आणि आमचे महापौर बसतील. धन्यवाद.
मात्र दोन्ही ठाकरे एकत्र
धन्यवाद.
काही फरक पडणार नाही, काही फरक पडणार नाही.
संजय राऊतांनी ठाकरे बंधूंची युती होणार असल्याचं सांगितलं. त्यावरून खासदार नरेश म्हस्केंनी बासी मर्ढेकरांच्या कवितेचा दाखला देत राऊतांना डिवचलं.
संजय राऊत जी काही वल्गना करतायत त्यावरून मला बासी मर्ढेकरांची एक कविता आठवते. गणपत वाणी बिडी पिताना चावयाच नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन मी माडी, अशी अवस्था त्यांची झालेली आहे. यापूर्वी सरकार पडेल पडेल म्हणायचे, आता बीएमसी सत्ता येणार येणार म्हणून म्हणतायत, असं त्यांना म्हणावंच लागेल, कारण त्यांच्याकडे आता कोण शिल्लक नाहीये, सगळेजण त्यांना सोडून जात आहेत आणि मग असणारे कार्यकर्ते थांबवण्याकरता अशा गमजा माराव्याच लागतायत त्यांना.
महापालिका निवडणुकीत राज आणि Uddhav Thackeray एकत्र येणार यावर राऊतांनी शिक्कामोर्तब केलं. मात्र राऊतांचं हे वक्तव्य अधिकृत आहे का अशी विचारणा भाजपनं केली आहे. इतकंच नाही तर 20 वर्षांनंतर ठाकरेंच्या शिवसेनेला मनसेची आठवण येते का असा टोलाही भाजपनं लगावला.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं संजय राऊत अधिकृत त्यांना केलंय का? दोन भावांची चर्चा झाली का? पक्ष एकत्र येण्याचं ठरलंय का? का संजय राऊत हवेत गोळीबार करतायत? परंतु हा त्यांचा विषय आहे. अजून मला वाटतं घोडा मैदान खूप लांब आहे, परंतु संजय राऊतांना वारंवार त्या ठिकाणी ठोकवावं लागतंय, त्यांना कोणता बळकट करावा लागतोय, म्हणून आम्ही एकत्र येणार आहोत, आम्ही एकत्र येणार आहोत, अशा प्रकारचा जयघोष 20 वर्ष त्यांना Raj Thackeray साहेब आणि मनसे आठवली नाही, आता त्यांना ते आठवायला लागलंय.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरनं राज आणि Uddhav Thackeray एकत्र आले. त्यानंतर ठाकरे बंधूंचं मनोमिलन राजकीय युतीमध्ये रूपांतरित होणार का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. आता संजय राऊतांनीच राजकीय युती होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे ठाकरे बंधूंची ही युती 1+1 म्हणजे 11 ठरणार का यासाठी निवडणुकांची वाट पाहावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.